नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला आवळ्याचा हलवा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. आतापर्यंत कोणीही बनवलेला नसेल असा आवळ्याचा हलवा. तर त्यासाठी मी ते एक किलो आवळे घेतलेले आहे आणि आवळे आपल्याला स्वच्छ धुवून आणि कपड्यांनी पुसून घ्यायचे आहे, म्हणजे पाणी राहिलं नाही पाहिजे, तरच तुमचा हलवा जास्त दिवस टिकेल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला आवळे आहे ना किसून घ्यायचे आहे, तर तुम्ही जाड बारीक कुठल्याही किसणीने किसू शकता किंवा दळून सुद्धा घेऊ शकता, पण एकदम बारीक दळायचे नाही. तर अशा प्रकारे किसून घेतले ना तर त्याचा हलवा चांगला होतो. किसून इतका चांगला किसून चांगला होतो, दळून चांगला होत नाही. तर थोडंसं मी जाड किसणीने माझ्याकडून किसल्या गेले, तुम्ही बारीक किसणीने किसा, म्हणजे तो शिजायला लवकर शिजतो. तर अशा प्रकारे किसून घ्यायचे आहे. तर यापासून मी दोन रेसिपी बनवलेले आहे, तर दुसरी रेसिपी ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही Suman's Magic या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर आता आपल्याला हे आवळे किसलेले आहे ना, तर ते पिळून काढायचे आहे आणि त्याचा जो ज्यूस निघालेला आहे ना, तर त्याची मी आवळा आवळा कँडी केलेली. आवळा कँडी म्हणजे ओरिजिनल जो आवळा असतो ज्यूस पिण्यासाठी, तर त्याचे क्यूब बनवून ठेवले आहे, तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर त्याचाच व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो तुम्ही Suman's Magicवर जाऊन प्लीज बघा. खूप सोपा आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. तुम्हाला ओरिजिनल ज्यूस जर वर्षभर प्यायचा असेल तर असे तुम्ही आवळ्याचं ज्यूस काढून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. पण ते कशा पद्धतीने ठेवायचं तर त्याचाच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. चांगलं कडक पिळून घ्यायचं, त्यामध्ये बिलकुल पाणी राहिलं नाही पाहिजे, अशा प्रकारे कोरडे करून घ्यायचे आहे. तर आता एक वाटी माझा हा आवळ्याचा किस आहे, तर त्याच वाटीप्रमाणे आपल्याला साखरसुद्धा घ्यायची आहे, म्हणजे जे पुढचं प्रमाण घ्यायचं आहे म्हणून आपल्याला हे आवळे मोजून घ्यायचे आहे किस. आता एका वेगळ्या बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेतले आहे. मोठ्या भांड्यात तळ टाकायचे आणि त्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे, तर तेवढीच वाटीभर साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी इथे गुळाचा किंवा ब्राऊन शुगरचा सुद्धा वापर करू शकता, पण साखरेपेक्षा तुम्ही ब्राऊन शुगर थोडीशी जास्त घ्या, गूळसुद्धा थोडासा जास्त घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता हे आवळ्याच्या किसामध्ये साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सगळ्या आवळ्याच्या किसला किसाला आपली साखर लागली गेली पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही इथे दळून सुद्धा टाकू शकता. आता पूर्ण आवळ्यांना आपली साखर लावून झालेली आहे. अशी आपण वरती टॅप करून सुद्धा मिक्स करू शकता, म्हणजे खालीवर केली ना तर सर्व आवळ्यांना व्यवस्थित साखर लागल्या जाते. आता सर्व आवळ्यांना आपली साखर लावली आहे, तर ही आपल्याला आता झाकून ठेवायची आहे.
दोन तीन तास झाकून जर ठेवली ना तर साखरीला आवळ्याला छान अशी पाणी सुटतं साखरीचं. तर तुम्ही बघू शकता. तर साखरीला छान, किंवा तुम्ही सकाळी करणार असाल तर रात्रभर ठेवलं तरीही चालेल, किंवा सकाळी केल्यानंतर सकाळी ठेवल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हलवा करायचा असेल तर तुम्ही असंही करू शकता. पाणी सुटल्यामुळे काय होतं की आवळे शिजायला मदत होते, म्हणून अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये आपण हे ट्रान्सफर करून घेऊ आणि इथे आपल्याला गॅस बिलकुल फुल करायचा नाही, कमी गॅसवरच आपल्याला हे हलवत राहायचं आहे. फास्ट गॅसवर आवळे पटकन शिजत नाही आणि आवळे लवकर कडक होतात आणि पाकसुद्धा पटकन कडक होतो, म्हणून कमी गॅसवरच आपल्याला हे एक ते दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे आधी आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून मधून मधून चेक करत राहायचं आहे. दोन तीन मिनिटांनी दोन तीन मिनिटांनी मध्ये असं चेक करत राहा आवळे शिजले आहे की नाही. तर बघा आता साखरेला छान असं पाणी सुटलेलं आहे आपल्या. पण फक्त याची एकच तुम्हाला काळजी घ्यायची आहे की पाक जास्त कडक होऊ द्यायचा नाही, नाहीतर हलवा कडक होतो. असं झाकण ठेवल्यामुळे आवळे शिजल्या जातात पटकन, म्हणून झाकण ठेवून आपल्याला आवळे हे शिजवून घ्यायचे आहे. तर आता पाच ते सहा मिनटं झालेले आहे आणि बऱ्यापैकी आपल्या आता पाक तयार व्हायला आलेला आहे. असं मधून मधून चेक करत राहायचं आणि आता जोपर्यंत आपले आवळे शिजत आहे ना तोपर्यंत आपण इथे ड्रायफ्रूट आपण भाजून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक चमचा तूप टाकलेला आहे. तुपामध्येच आपल्याला हे सर्व करायचं आहे. काजू, बदाम आणि इथे मी मगज बिया घेतलेला आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असेल ना ते टाका आणि नसेल तर नाही टाकले तरी चालेल, पण थोडेसे असले तर चांगले लागतात खायला. कधी आपण जेव्हा हलवा करतो तर थोडेसे ड्रायफ्रूट टाकतोच ना, तर म्हणून टाकून घ्या. तुम्हाला कळणार सुद्धा नाही की हा आवळ्याचा हलवा आहे. तर माझ्याकडे तर एक किलोचा जर मी बनवला होता तर तो एकच दिवसात संपून गेला. तर त्यानंतर मी पुन्हा एकदा तो हलवा बनवला. तर बरेच बरेच जण आवळा खायला कंटाळा करतात, एक आवळा खायचा तरी जीवावर येतं. तर अशा प्रकारे तुम्ही असा हलवा बनवून ठेवा आणि एक रोज एक चमचा जरी खाल्ला ना तर तुम्हाला व्हिटॅमिन सीचं सी मिळेल. त्यामध्ये आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सीचं प्रमाण असतं, म्हणून आवळा हा सीझनमध्ये तरी कमीत कमी खायला पाहिजे. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात असे चांगले आवळे मिळतात आणि चांगले ताजे आवळे जर आणले ना तर त्याचा आव हलवा खूप छान होतो.
आता बघा आपला आवळे छान असे शिजलेले आहे. आता जे ड्रायफ्रूट आपण भाजून घेतले आहे ना ते टाकून घ्यायचे आहे. आधी आपण तूप टाकलं नव्हतं कारण आपल्याला ड्रायफ्रूट भाजायचे होते म्हणून आधी तूप टाकलं नाही. आता हे तूपसुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. आपल्याला यामध्ये जास्त काही तुपाचा वापर करायचा नाही. आधी आपण बिना तुपाचाच आपण आवळे शिजवून घेतलेले आहे आणि त्यानंतर ड्रायफ्रूट भाजताना तूप जेवढं टाकलं ना आणि त्यानंतर परत एक चमचा म्हणजे फक्त दोन चमचे आपल्याला इथे तूप लागणार आहे. तर आता थोडीशी मी बाइंडिंगसाठी आपण बऱ्याच वेळा काय करतो की जेव्हा हलवा कुठला गाजराचा करतो, बीटचा करतो तर खवा टाकतो ना, तर खव्याच्या ऐवजी आपल्याला इथे मिल्क पावडर टाकायची आहे, म्हणजे आपल्याला खव्याची सुद्धा गरज पडणार नाही. तर अशी थोडी थोडी करून टाकायची, एकदम टाकायची नाही, नाहीतर गरम याच्या त्याच्या गुठळ्या होतात. म्हणून दोन दोन चमचे करून मी चार चमचे इथे दूध पावडर टाकले आहे, म्हणजे मिल्क पावडर टाकलेली आहे आणि अशी आपल्याला ते मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला मीडियम गॅसवरच करायची नाही, फास्ट गॅसवर अजिबात करायची नाही, हे लक्षात ठेवा. आता हलवा आपला तयार व्हायला आलेला आहे ना, तर तो एक चमचा पुन्हा आपण एक चमचा तूप टाकून घ्यायचा आहे. आणि तूप हे गावरानच वापरायचं, डालडा बिलकुल वापरायचा नाही, नाहीतर थंड जेव्हा हलवा होतो ना तर तेव्हा ते तूप चिकट होतं आणि टाळूला चिटकतं, म्हणून गावरान तूपच वापरायचं. तर अशा प्रकारे आता बघा जास्त थोडासा पाक राहिला तरी चालेल, खूप सुका करायचा नाही, सुका झाल्यानंतर तो कडक होतो. आता इथे गॅस बंद करायचा, त्यानंतर वेलची आणि थोडीशी जायफळ टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही कुठलंही एखादं एसेन्ससुद्धा टाकू शकता. जायफळ आणि वेलचीनी छान असा सुगंध येतो. कुठलाही हलवा किंवा गोड पदार्थात जर जायफळ आणि हलवा टाकला ना तर त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते. आता हे दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. गरम असल्यामुळे वेलची आणि जायफळचा जायफळ त्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स होतं आणि नंतर गॅस बंद केल्यानंतर वेलची आणि जायफळ टाकल्यानंतर त्याचा सुगंध पण जसाच्या तसा राहतो. तर अशा प्रकारे आता आपला हलवा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या मोबाईलची कॅमेऱ्याची बॅ जी क्वालिटी आहे थोडीशी खराब झाल्यामुळे व्हिडिओ एवढा छान आलेला नाही, कारण क्वालिटी चांगली दिसत नाही. तर खूप छान झाला होता आणि कलरसुद्धा खूप छान आला होता. तर तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत आपला थंड झाल्यानंतर मोकळा सुटसुटीत असा हा हलवा झालेला आहे. तर अशा प्रकारे हा हलवा तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे हेल्दी पौष्टिक अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.